मित्र हो, नमस्ते. बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. <clears throat> आज मी आपणास गव्हांकुराबद्दल माहिती सांगणार आहोत. गव्हांकुर म्हणजे गव्हापासून जे अंकुर काढल्या जाते ते त्याच्यापासून काय कोणकोणते आजार बरे होतात हे सांगणार आहोत. प्रथम मी गव्हांकुराबद्दल सांगणार आहोत. तर हे गव्हांकुर बनवण्यासाठी सात कुंड्या घ्यायच्या मातीच्या आणि त्याच्यात सुपीक माती भरून साधारण पन्नास ग्रॅम गहू त्याच्यात टाकायचे. गहू टाकायचे किंवा ते गहू रात्रभर भिजू घालायचे आणि सकाळी सुकल्यानंतर त्या कुंडीत घा टाकावे. एक सोमवारी, मंगळवारी, दुसऱ्या दिवशी असे आळीपाळीने टाकत जावे. त्या टाकल्यानंतर त्याला चार दिवसानंतर कोंब येतील आणि जे कोंब येतील नंतर साधारण हि हितभर झाल्यानंतर चार बोटं जरी झाल्यानंतर ते काढण्यात यावे. यानं कोणकोणते आजार बसतात? याने जे दीर्घकाल असणारे आजार, साधारण नेहमी असणारी डोकेदुखी, मुरूम म्हणजे तारुण्यपिटिका, शारीरिक कमजोरी यौवनासंबंधी असेल ते आणि मानसिक कमजो कमजोरी याने दुरुस्त होते. हे घेण्याची विधी आता <clears throat> काय करायचं की हवा हे तुम्ही आपणासमोर गव्हांकुर आणले, हे हे साधारण सहा दिवसाचे आहेत. तर काय करायचं की <clears throat> हे कापायचे, हे कैची माझ्याजवळची, हे असे कापायचे. असे कापल्यानंतर मूठभर कापायचे आणि याचा रस काढायचा पाणी टाकून. सुरुवातीला जो रस निघेन तो आपण घ्या घ्यावा. घेतल्यानंतर दोन तीन दिवसात आपल्याला सर्दी किंवा खोकला येणार आहे, परंतु नियमित जर हे घेतल्यास यानं खोकलाही बरा होतो, कमजोरी बरी होते आणि डोकं दुखणारं ते सुद्धा बरी होते. शारीरिक मानसिक कमजोरी सर्व प्रकारचे. तसेच <clears throat> अशक्तपणा, वारंवार होत असलेली सर्दी घेण्याची विधी. सुरुवातीला कमी प्रमाणात घ्यावे, नंतर दोन तीन दिवस सर्दी तशीच राहते आणि नंतर ती निघून जाते आणि कायमची. मित्र हो, आपणास या गव्हांकुराबद्दल माहिती कशी वाटली? योग्य वाटल्यास सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सांगा आणि सबस्क्राईब करा.